ही जी व्हिडिओ आहे बघा, मंगळवारचा आणि बुधवारचा 2 दिवसाचा व्हिडिओ दोन्ही मिक्स असणार आहे. तर हे शेळीमुळे ना मला व्हिडिओ एडिटिंग करायला वेळच नाही मिळाला. तर हे बघा, सकाळी सकाळी ना असे की करडं ना सोडले होते आणि सकाळी सकाळी म्हणलं तर बघा असे करडं सोडले होते शेळीला दूध पाजायला, पण अजिबात दूध नव्हतं. शेळीने अजिबात गवतच खाल्लं नव्हतं आणि शेळीची तब्येत बरी नाही. शेळीचं पूर्णपणे असं म्हणजे की तोल जायला लागला आहे, की इकडं थोडं इकडं थोडंसं तोल जायला लागला आहे. अजिबात पूर्णपणे एक गवताची काडीसुद्धा खाल्ली नाही दिवसभर शेळीने. आणि सकाळी हे बघा माऊली बाळ इतकं मस्ती करतोय ना छोट्या छोट्या करडांसोबत. त्याला खरं सांगते इतकी आवड आहे ना इतकी, आणि अजिबात ते इकडं इकडं थोडंसं इकडं तिकडं गेला, करडं करडं गेली की लगेच घेऊन येतोय आणि माझ्याजवळ देतोय. त्याला खरं सांगते खूपच आवड आहे करडाची. तर शेळीची तब्येत ना पूर्णपणे डाऊन झालेली आहे. अजिबात तब्येत ना म्हणजे की पूर्णपणे असं मला वाटते की कॅल्शियम कमी झालं असणार आहे तिचं, कारण इकडं थोडंसं इकडं तिकडं तोल जातो आहे. आणि बघा सकाळी सकाळी माऊलीच्या पप्पांना सांगितलं होतं डॉक्टरांना बोलवायला, पण डॉक्टर आले लगेचच. डॉक्टरांना माऊलीच्या पप्पांनी लगेच एक 10-15 मिनटात ना बोलवून घेतलं, कारण शेळीची तब्येत पूर्णपणे डाऊन झालेली आहे. आणि ते करडांना बघा अजिबात दूध तर पाहिजे आणि दूधच नाही, तर मग काय करायचं असं प्रश्न पडलेला मला. तर डॉक्टर आलेत बघा, आता बघू काय म्हणते. तर डॉक्टरचं म्हणणं असं आहे की शेळीचं पूर्णपणे कॅल्शियम कमी, मी म्हणते तसंच झालेलं आहे, कारण की कॅल्शियम माऊली. आणि डॉक्टरांचं म्हणणं पण तसंच होतं की तीन बाळं असल्यामुळे, म्हणजे 3 करडं असल्यामुळं, 3 पिल्लं असल्यामुळं ना अजिबात शेळीला थकवास राहिलेला नाही. तरी बघा सगळे म्हणजे मी माऊलीच्या पप्पांनी अगोदर धरलं होतं, पण त्यांना पण ऐकना झाली, म्हणलं चला आपण धरा. तर शेळीचे बघा असं पूर्णपणे इतके बेकार हाल झालेत ना. आणि करडांना म्हणलं तर अजिबात दूध राहिलं नाही. डॉक्टरांनी सांगितलेल्याच जेवढे जे काय औषधं होती ते सगळे औषधं आणली. आता बघू काय होतंय. हाय नमस्कार, मी शोभा तुम्हा सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. कशा आहे सगळेजण? श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ सगळ्यांना. आता वाजलेत बघा सकाळचे 11:30 11:45. तर माझी म्हणलं तर सगळी कामं आवरली, स्वयंपाक, धुणं, भांडी आणि अक्षताला माऊलीला शाळेत जायचं होतं. तर अक्षताची तब्येत बरोबर नाही, तर आज शाळेत म्हणलं तर माऊली एकटाच गेलेला आहे. तर अक्षताचा दवाखान्यात न्यायचं, कारण त्याचा डोळा ना पूर्णपणे डोळा सुजलेला आहे. दोन्ही पण डोळे, इकडचे डोळे, इकडचे डोळे, इकडचा डोळा, दोन्ही पण डोळे ना पूर्णपणे सुजलेले. आणि जास्त म्हणलेत ना तिच्या असं डोळ्यामध्ये बघा इतकं भरपूर सारं असं खाजरं सुटलेलं आहे. असं तिला वाटतं की सारखं डोळा चोळावं असं आग उठलेलं डोळ्यात. तर आता म्हणलं की म्हणजे आता डोळ्याच्या दवाखान्यात न्यावं लागेल, म्हणजे की स्पेशल डोळ्यावरती कान नाक घशावरती असं असते ना, तसं न्यावं लागणार आहे, कारण असं काही नॉर्मली नेऊन कळणार नाही. तर असं की तिचं 2, 3, 4 वेळा झाले की असं डोळा सुजायचं, डोळ्यातनं पाणी गळायचं. तर मला तर असं वाटतं की माझं म्हणणं की शक्यतो तिला गॉगल लागतोय की काय, तर ते सगळं आता तपासायचं नेऊन. आणि माझं म्हणलं तर सगळं कामं आवरली.
आणि हे एक टेन्शन झाले शेळीला, काय झाले माहीत नाही. तर मग असे डॉक्टर वगैरे आलेले, तर आता सध्या थोडंसं बरं आहे बघा. आता सध्या म्हणलं तर गोळी औषधं वगैरे पाजले सगळं आम्ही. आणि शेळीला काय झाले माहीत नाही, ते एक डोक्याला टेन्शन झालेलं आहे. कालपासून ना शेळीनं जसं येली ना त्यावेळेस तेव्हापासून ना गवत खाल्लं नाही अजिबात. आणि पिल्लांना म्हणलं तर अजिबात दूध नाही. अक्षरशः इतकं वाईट वाटलं ना सकाळी सकाळी मला भरपूर असं वाईट वाटलं. इतकं करडं रात्रभर ओरडत होती ना, अजिबात थोडीसुद्धा करडं झोपलेली नाहीत, रात्रभर ओरडत होती. आणि त्या करडांबरोबर ना मला सुद्धा झोप नाही. आणि मुक्या जनावरांना ना असं व्हायचं मला ना, खरं सांगते खूपच अवघड गोष्ट आहे. आणि छोटी छोटी 3 पिल्लं आहेत बघा, आता एकासुद्धा पिल्ल्याला दूध पुरलं नाही सकाळी, कारण काल ना शेळीने अजिबात येल्यापासून अजिबात गवताची काडीसुद्धा खाल्ली नव्हती. परत भाकरीचे तुकडे, गहू, ज्वारी असं सगळं धान्य मी मिक्स करून ठेवलेलं, ते सुद्धा खाल्लं नाही, काहीच खाल्लं नाही. अशक्तपणा इतका तिला अशक्तपणा आला ना, भरपूर अशक्तपणा आला, सांगू शकत नाही. तिला अक्षरशः उठता पण येत नाही. आम्ही माऊलीश पप्पांनी आणि मी ना दोघांनी उचलून तिला इकडे साईडला बसवली. आणि धुवायला पण मी असं तिला माऊलीच्या पप्पांनी साईडला धरलं आणि मी समोर दाव्याला धरून असं आम्ही दोघांनी उचलून आणल्यासारखं आणली आणि तिला असं आंघोळ घातली. इतकं त्या म्हणजे की शेळीला अचानकच काय झालं माहीत नाही, पण रात्रीपासून बघा असं झालं तिला. आता इंजेक्शन अजून 3-4 इंजेक्शन दिले डॉक्टरांनी, आता ह्याचा फरक कधी जाणवल माहीत नाही. आणि सकाळी बघा मला डॉक्टरनी सांगितलं होतं गूळ, म्हणजे कोमट पाण्यामध्ये गूळ पाजायचं होतं तिला, तर ते एक ग्लास पाजले मी सकाळी. परत नंतर गोळ्या पाजल्या, औषध झालं, इंजेक्शन झालं. तर आता कधी तिला फरक जाणवतो हे माहीत नाही. तर असं मला वाटतं की तिने पटपट खाल्लं पाहिजे गवत वगैरे. आणि धान्य म्हणलं तर धान्यसुद्धा खाय नाही झाली ती. ते एक लय डोक्याला टेन्शन झाले, काय म्हणजे की काय सांगायला नकोच असं झालेलं आहे. डॉक्टरांनी जे बघा औषधं दिलेली होती ना, ते सगळे औषधं आणायला लावली माऊलीच पप्पांना. आणि म्हणलं चला आम्हाला जायचं होतं अकलूजला अक्षताला दवाखान्यात घेऊन, तर म्हणलं अगोदर सगळी औषधं जी आहेत ना ते सगळी औषधं शेळीला पाजूयात. तर जी गोळी होती, पावडर होती, ती गोळी पावडर सगळी औषधं मिक्स कर. आणि इकडं म्हणलं तर शेळीची इतकी हालत चालली ना, पूर्णपणे हालत, आणि शेळीची पूर्ण तब्येत डाऊन झाली. असं बसायला म्हणा अजिबात थकवा नाही. तर आंघोळ घातली आम्ही शेळीला, तर दोघांनी आम्ही धरून घातली, म्हणजे की उचलून नेलं, उचलून आणलं. आणि इकडं तर हे बघा आलो एकदाच अक्षताला दवाखान्यात घेऊन. तिची पण तब्येत बरी नव्हती, तिचा डोळा पूर्णपणे दुखत होता, इतकं पूर्ण हालत अख्खा दिवस ना आमचा असा टेन्शनमध्ये गेला. तर अक्षताचं इकडं दुखत होतं आणि इकडं म्हणतं शेळीचं तिचा पण डोळा पूर्णपणे दुखत होता आणि तिला जास्त दिसत पण नव्हतं. आता माहीत नाही. हे बघा नंबर वगैरे लावलाय. बघा आम्ही अकलूजवरून येतोय का नाही तोपर्यंत शेळीने अख्खीच मान टाकलेली. लगेचच बघा डॉक्टरांना फोन केला, परत डॉक्टरनी असं सलाईन चढवलं, म्हणजे की डॉक्टरने सांगितलं होतं सलाईनच लावावं लागेल, कारण तिला ना भरपूर सारा अशक्तपणा आलेला आहे. आणि ह्याचा बघा जास्त व्हिडिओ काय शूट केला नाही, मी तर फोन हातातच घेतला नाही. हे म्हणलं तर माऊलीने व्हिडिओ थोडासा शूट केलेला आहे संध्याकाळी 5:30-6 वाजता.
आणि हे बघा असं शेळीचे हात. शुभ सकाळ सगळ्यांना परत एकदा. तर आजचा व्हिडिओ आहे, आजचा व्हिडिओ म्हणलं तर बुधवारचा व्हिडिओ आहे. आणि मग आज मी सांगितलं तर दोन्ही व्हिडिओ मिक्स असणार आहे. तर सकाळी सकाळी माझं चाललं आहे स्वयंपाक. देवपूजा म्हणलं तर अगोदर देवपूजा नाही तर अगोदर आज मला स्वयंपाक बनवायचा. तर अक्षदाला माऊलीला जायचं शाळेत आणि मला पण जायचं आहे गवताला ना. तर आज इतकी गडबड गोंधळ चाललं आहे ना. आणि माऊलीच्या पप्पांना म्हणलं तर मी थोड्या वेळ थांबवले तर मला त्यांच्यासोबत जायचं आहे गवताला. तर आज सकाळी बघा एका ताईंनी मला फोन केला होता की गवताला गवत द्या, कारण त्यांना त्यांच्या रानातलं गवत आणायचं होतं मला. तर त्यासाठी माऊलीच्या पप्पांना थांबवलं होतं.
आज आलोय सकाळी सकाळी रानात. तर हे बघा असं शेळीला ना गिन्नी गोल पाला असं बाबळीचा न्यायसाठी ना असं सकाळी सकाळी आले रानात. आणि आज माऊलीच्या पप्पांना म्हणलं तर आज घरीच थांबवलेलं मी थोड्या वेळ माझ्या मदतीसाठी. बघा असं मस्त वातावरण रानातलं एवढं छान छान. हे त्यांनी तोंडली लावलेली, त्यांचं घर. चला असलं छान छान असं वातावरण रानातलं. काय सकाळी आले. इळा ठेवला का मी? इळा चला चला, मी उगा चालत मागणं.
म्हणजे पडल्या पाळा गोळा करून.
जाऊ.